तिथे. मी पण त्या एरियात दोन वर्षे राहिलो होतो दादा. शेतकरी बाजार होता ना, शेतकरी बाजार. पहिला जुना जनता बाजार होता बघा, त्याच्यासमोर मी राहिलो होतो दोन वर्ष. दोन वर्ष राहिलो होतो मी. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत, हो का दादा? शिवा दादा खरेच आले होते का गावी, असे म्हणतायत कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा जेवण झाले का? कल्लाप्पा दादा जेवण झाले का? हो. पाऊस आहे का कल्लाप्पा दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत जेवण झाले नाही. दादा कसे आहात? मी कल्लाप्पा दादा कसे आहात? I am well. मी छान आहे म्हणत आहेत कल्लाप्पा दादा. हो का? छानच राहा. आता वातावरण बदलते आहे. पावसाचे काय वातावरण आहे का कल्लाप्पा दादा? पावसाचे वातावरण आहे का? नाही. ओके.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं. दादा जेवण कधी करणार कल्लाप्पा दादा? खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सर.